स्टार्ट. कवितेचं नाव आहे आश्चर्य. आश्चर्य, आश्चर्य, आश्चर्य. पोट दुखो, पाठ दुखो, हात दुखो, मान. पोट दुखो, पाठ दुखो, हात दुखो, मान. डोकं दुखो, पाय दुखो, नाक दुखो, कान. डोकं दुखो, पाय दुखो, नाक दुखो, कान. काही झालं तरी आपलं औषध पोटात घ्यायचं. काही झालं तरी आपलं औषध पोटात घ्यायचं. औषधाला कसं कळतं, कुठल्या गल्लीत जायचं? औषधाला कसं कळतं, कुठल्या गल्लीत जायचं? जिथे दुखतं तिथे कसं हे औषध पोचतं? जिथे दुखतं तिथे कसं हे औषध पोचतं? उजेड नाही, दिवा नाही, त्याला कसं दिसतं? उजेड नाही, दिवा नाही, त्याला कसं दिसतं? हात गल्ली, पाय गल्ली, पाठीचं पठार, छाती मधला मोठा चौक, पोटाचा उतार. हात गल्ली, पाय गल्ली, पाठीचं पठार, छाती मधला मोठा चौक, पोटाचा उतार, फासळ्यांच्या बोळामधून इकडे तिकडे वाटा. फासळ्यांच्या बोळामधून इकडे तिकडे वाटा. औषधाला कसं कळतं, कुठून फुटतो पाटा? औषधाला कसं कळतं, कुठून फुटतो फाटा? लाल हिरवे दिवे नाही, नाही पाटी खुणा. लाल हिरवे दिवे नाहीत, नाही पाटी खुणा. पोलीस दादा कुठेच नसतो, वाटा पुसतो कुणा? पोलीस दादा कुठेच नसतो, वाटा पुसतो कुणा? आई, असं वाटतं की इतकं लहान व्हावं. आई, असं वाटतं की इतकं लहान व्हावं. गोळी बरोबर पोटात जाऊन सारं बघून यावं. गोळी बरोबर पोटात जाऊन सारं बघून यावं. आईनं गपकन धरलं, म्हणे बरी आठवण केली. आईनं गपकन धरलं, म्हणे बरी आठवण केली. आज तुझी आहेच राजा एरंडेलची पाळी. आज तुझी आहेच राजा एरंडेलची पाळी. संपली आमची कविता. आता मॅडम तुम्हाला एरंडेल म्हणजे काय सांगता.